जनक्रांती वार्ता चॅनलतर्फे आपले सहर्ष स्वागत. मी शाबान तांबोळी, मुख्य संपादक. धुळे लोकसभा मतदारसंघातील इंडिया आघाडीच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांचा उमेदवारी अर्ज आज रोजी तीस एप्रिल रो रोजी भरला. अर्ज भरण्यासाठी काँग्रेस विधिमंडळ नेते आमदार बाळासाहेब थोरात, शिवसेनेचे स संपर्क प्रमुख आमदार अशोक धात्रक, माननीय माजी आमदार शरद आहेर, माजी खासदार बापूसाहेब चौरे, महाविकास आघाडीच्या उमेदवार शोभाताई बच्छाव, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अतुल भाऊ सोनवणे, महेश भाऊ मिस्री, काँग्रेसच्या नेत्या प्रतिभाताई शिंदे, माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, नाशिक जिल्हा काँग्रेस अध्यक्ष शिरीष भाऊ कोतवाल, काँग्रेस शहराध्यक्ष एजाज बेग मालेगाव, सटाण्याचे माजी आमदार संजयजी चव्हाण, शिवसेना सहप्रमुख हिलाल अण्णा माळी, जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष शामभाऊ सनेर, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले, ग्रामीण जिल्हाध्यक्ष जितेंद्र मराठे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष जोसेफ मलबारी, शिवसेना उपनेत्या शुभांगी पाटील, महिला काँग्रेस अध्यक्षा गायत्री जयस्वाल, मनपा माजी विरोधी पक्षनेते साबीर शेख, मुजफ्फर हुसेन, इस्माईल पठाण, शकील अहमद, महाराष्ट्र काँग्रेस सचिव युवराज करणकाळ, डॉक्टर दिनेश बच्छाव, शहर काँग्रेस अध्यक्ष डॉक्टर अनिल भांबरे, ज्येष्ठ नेते रमेश श्रीखंडे, गुलाबराव कोतेकर, कीर्तिमंत कोठळकर, नाशिक युवक काँग्रेस अध्यक्ष स्वप्नील पाटील, साहेबराव खैरनार, भगवान गर्दे, धुळे तालुका काँग्रेस अध्यक्ष डॉक्टर दरबारसिंग गिरासे, अरुण पाटील, बाजार समिती सभापती बाजीराव पाटील, शिवसेना जिल्हा प्रमुख हेमंत साळुंके, शिवसेनेच्या हेमाताई हेमाडे, इंटक जिल्हाध्यक्ष प्रमोद शिंदे सिसोदे, मुकुंद कोटवळे, ॲडव्होकेट बी डी पडा बी डी पाटील, काँग्रेसचे डी झेड पाटील, डॉक्टर दत्ता परदेशी, युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष गणेश गर्दे, रवींद्र चौधरी, सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष Alok Raghuvanshi, Rajendra Bhadane, doctor S T Patil, N D Patil, संचालक विजय चिंचोले, काँग्रेसचे एल आर राव ने कामरेडचे एल आर राव, राजेंद्र खैरनार, समाजवादी पार्टीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर इद्रिस कुरेशी, शहराध्यक्ष गुड्डू कक्कर, आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष हितेंद्र पवार, रिपाईचे सुरेश बैसाने, नाशिक जिल्हा काँग्रेस अध्यक्ष शिरीषजी कोतवाल, धुळे स सदर धुळे शहर महिला काँग्रेस अध्यक्षा भानुबाई शिरसाट, शिवसेनेचे प्रथम महापौर भगवान करणकाळ, धीरज पाटील, कैलास पाटील, पंकज गोरे, अण्णा सूर्यवंशी, किरण जाधव इत्यादी मालेगाव, सटाणा, धुळे परिसरातील इंडिया आघाडीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी बहुसंख्येने हजर होते. तर काँग्रेसचे उमेदवार, इंडिया आघाडीचे उमेदवार डॉक्टर शोभाताई बच्चाव यांचा आजच विजय ठरलेला आहे असं समजून घ्या. जशी आज गर्दी केली तशी मतदानाच्या दिवशी गर्दी करून मतदान करा. आणि जनक्रांती वार्ता चॅनलला तुम्ही कधी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.
रही हर मौसम तुझसे ही ठंडक
तूफान उठे, मुश्किल ढले, मौसम मिले, बढ़ते चलते रोक पाएंगे, कोई रोक सके तो रोक ले. आभास है, विश्वास है, जन जन में मन की आस है, अब तोड़ ना सके कोई हमें, ये हाथ से जुड़ते हाथ हैं हम दिल की.